नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचाकव अंग. आपण भाग घेणार आहोत सत्तावन्नावा आणि दोहे घेणार आहोत अठरा ते वीस. कबीर आपला एकत्वाचा अनुभव शब्दबद्ध करतायत. प्रथम आपण अठरावा दोहा ऐकूयात.
भली भये जो भय पड्या, गई दशा सब भूली. पाला गली पाणी भया, ढुली मिलिया उस कूली. भली भई जो भय पड्या, गई दशा सब भूली. पाला गली पाणी भया, ढुली मिलिया सब कूली.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भई पड्या, भई पड्या म्हणजे भूमीवर पडलं. भाई भीती, पाला तुषार किंवा चेतन जीव, ढुली मिलिया म्हणजे एकरूप झाला, कुली किनारा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की हिम परावर्तित होऊन भूमीवर पडलं ते चांगलंच झालं. त्यामुळे ते आपली म्हणजे हिमरूप दशा दशा विसरून गेलं, स्थूल सूक्ष्मामध्ये रूपांतरित झालं. हिमाचे खडे वितळून पाणी झालं आणि मूळ जलधारेत एकरूप झालं. आता काही टीकाकारांनी इथे भई याचा अर्थ भय असाही केलेला आहे. त्यामुळे त्यांनी सद्गुरूंच्या कृपेमुळे मृत्यूची भीती वाटली आणि मन सर्व सांसारिक आकर्षणापासून मुक्त झालेलं आहे असाही अर्थ केलेला आहे. पाण्याचंच हिम होतं आणि हिमाचंच वितळून पाणी होतं. तसंच मूल परब्रह्म जीव होतं आणि पुन्हा ते ब्रह्मात परावर्तित होतं. जोपर्यंत हिमरूप असतं तोपर्यंत ते हिम पाण्यापासून अलग झालेलं असतं. तसंच देहाहंकार जीवाला परमात्म्यापासून वेगळा करतो आणि आपण परमात्म स्वरूप आहोत हे त्याला कळतच नाही. पण ज्यावेळी देहाहंकार गळून जातो तेव्हा ही विलगता नाहीशी होते आणि तो परमात्म्याशी एकरूप होतो. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
हिमाचेच त्या पाणी झाले, किती घडले छान. पाणी पाण्या मिळून गेले, एक रूपता जाण.
हिमाचेच त्या पाणी झाले, किती घडले छान. पाणी पाण्या मिळून गेले, एक रूपता जाण.
पुढचा दोहा ऐकूयात, एकोणीसावा.
चोहटे चिंतामणी चढी हाडी मारत हाथी, मीरा मुझसो मेहर करे, मिलौन काहू साथी. चोहटे चिंतामणी चढी हाडी मारत हाथी, मीरा मुझसो मेहर करे, मिलौन काहू साथी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चौहट म्हणजे चौक, हाडी म्हणजे हाड, मीरा सरदार, मालक किंवा आत्मा, मिहर मेहरबानी, कृपा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. संसाररूपी द्यूतपटावर चिंतामणी रूपी सोंगटी ठेवली गेली. तिच्यावर फाशांची सत्ता चालत होती. हे ईश्वरा, माझ्यावर कृपा कर की ह्या प्रपंचात मी न रमो. द्यूतपटाचं रूपक करून कबीर म्हणतायत की हा संसार म्हणजे जणू काही द्यूताचा पटच आहे. चौहट म्हणजे चौक, चार रस्ते एकत्र येतात त्याला चौक म्हणतात आणि हा चौक म्हणजेच जणू काही द्यूताचा पटच आहे. त्या पटावर चिंतामणी रूप जीव सोंगटीच्या रूपात ठेवलेला आहे. वास्तविक जीव हा चिंतामणी, चिंतलेली गोष्ट देणारा असं अनमोल रत्न आहे. तो जे काही चिंतेल ते त्याला प्राप्त होईल. पण या द्यूतारूपी पटावर आल्यावर मात्र त्याची त्याच्यावर सत्ता चालत नाही. आता त्याच्यावर सत्ता चालते ती फाशांची. हाडी, हाडी हा शब्दाचा अर्थ आहे हाड. द्यूताच्या संदर्भात फासे असा अर्थ होईल. फासे टाकून जसं दान मिळेल त्याप्रमाणे सोंगटी पुढे पुढे जाईल. हा द्यूताचा डाव माया खेळतीये, तिच्या हातात ते फासे आहेत आणि म्हणूनच कबीर आपल्या गुरूंना किंवा ईश्वराला प्रार्थना करतात की हे ईश्वरा, माझ्यावर कृपा कर की मी या मायेच्या हातात न सापडो. आता काही टीकाकार या दोह्याचा योगपर अर्थही करतात. फाशांच्या सहाय्याने इष्टदान मिळवून चिंतामणी रूप जीव ब्रह्मरंध्रापर्यंत पोचला. एकदा सोंगटी त्या मूळ चौकात पोचली की ती मुक्त झाली. तसाच जीव आता आपल्या मूळ स्थानी पोचलाय, पण पुन्हा डाव मांडला की पुन्हा खेळ सुरू होतो. म्हणून कबीर म्हणतात, मी पुन्हा या मायारूपी फाशांच्या संगात न सापडो. मराठी साखी ऐकूयात.
द्यूतपटावर जीव सोंगटी फसली माया फासी. कृपा करो ईश्वर मजवरी फसो न माया पाशी. द्यूतपटावर जीव सोंगटी फसली माया फासी. कृपा करो ईश्वर मजवरी फसो न माया पाशी.
विसावा दोहा ऐकूयात.
पंखी उडाणी गगन को प्यंड रहा परदेस. पाणी पिया चंच बिन भूली गया यहू देस. पंखी उडाणी गगन को प्यंड रहा परदेस. पाणी पिया चंच बिन भूली गया यहू देस.
पंशी प्यांड म्हणजे शरीर, चंच म्हणजे चोच. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा आत्मारूपी पक्षी चेतन आत्मस्वरूपाच्या चिदाकाशात उडाला तेव्हा हे स्थूल शरीर जणू त्याच्यासाठी परदेश झालंय. या स्थितीत त्याने देह, इंद्रिय यांच्याशिवायच सुखामृतरूपी जलाचं प्राशन केलं आणि शरीररूपी देशाला विसरूनच गेला. आपल्याला जी समाधीतील अंतिम स्थिती प्राप्त झाली आहे त्याचं वर्णन कबीर या दोह्यात करतायत. योग साधनेने कुंडलिनी जागृत होऊन ती सुषुम्ना मार्गाने वर चढत चढत चिदाकाशापर्यंत पोचली. जणू काही पक्षाने आकाशात विहारच करावा. पक्षाने आकाशात झेप घेतल्यावर जसा त्याचा भूमीशी असणारा संबंध सुटतो त्याचप्रमाणे जीवाचा शरीराशी असणारा संबंधही सुटला. हा जीव पक्षी चिदाकाशात विहार करू लागला आणि तिथे असणाऱ्या चंद्रामृताच्या तळ्यातील त्याने चोचीशिवायच पाणी प्यायलेलं आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आपला आजचा हा भाग संपवूयात.
पक्षी उडाला गगनामध्ये पिंड राहे परदेश. चोची नाही जल पीतो विसरतो स्वदेश. पक्षी उडाला गगनामध्ये पिंड राही परदेश. चोचीवी नाही जल पीतो विसरतो स्वदेश.